नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मागचे चॅनलवर आपले भाग पाहत असताल तुम्ही. आता मागच्या भागामध्ये आपण पाहिलं होतं, काय पाहिलं होतं तर क्वाड्रिलेटर विषयी आपण माहिती पाहिली होती, बरोबर. आता एक रॅन्डमली आपण एक क्वाड्रिलेटर घेतला, तुम्हाला मी सांगितलं होतं त्या ठिकाणी नाव दिलं आपण या ठिकाणी ABCD आणि तुम्हाला डायगोनल विषयी माहिती सांगितली होती. काय डायगोनल, तर या ठिकाणी कर्ण कोणता आहे तर AC हा कर्ण आहे, बरोबर. आता या ठिकाणी मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं होतं की त्रिकोणाच्या तीन कोणांच्या मापांची बेरीज किती असते, 180. बघा आता या डायगोनल मुळे या चौकोनाचे किती त्रिकोण झाले तर दोन त्रिकोण झाले, हा एक त्रिकोण आणि हा एक त्रिकोण झाला. मग आपण नियम पाहिलाय की त्रिकोणाच्या तीन कोणांच्या मापांची बेरीज किती असते, 180. इथं पण तोच नियम लागू होतो, याची पण तीन कोणांच्या मापांची बेरीज किती होती, 180. मग या दोन त्रिकोणांपासून काय तयार झाला, चौकोन तयार झाला, म्हणजे क्वाड्रिलेटर तयार झाला. मग या क्वाड्रिलेटरच्या चार कोणांच्या मापांची बेरीज किती असेल, 180 अधिक 180 किती झाली, 360. मुद्दा लक्षात आला का? मी परत एकदा सांगतो. हा एक चौकोन घेतला आपण ABCD, हा एक चौकोन घेतला, कर्ण काढला, त्यालाच डायगोनल म्हणायचं, AC काढला. तुम्हाला मागच्या भागामध्ये मी शिकवलं होतं की त्रिकोणाच्या तीन कोणांच्या मापांची बेरीज किती असते, 180. दोन त्रिकोण तयार झाले, मग याच्या मापाची बेरीज किती, 180. या त्रिकोणाच्या मापाची बेरीज किती, 180. दोघांची बेरीज केली 360. मग मुद्दा या ठिकाणी क्लिअर करा की चौकोनाच्या चार कोणांच्या मापांची बेरीज 360 असते. हा मुद्दा नीट लक्षात घ्या, नाहीतर बरेचसे विद्यार्थी असे करतात की त्रिकोणाच्या म्हणजे चौकोनाच्या चार कोणाच्या मापांची बेरीज 180 म्हणतात, त्रिकोणाचा नियम वापरतात, आणि चौकोनाला त्रिकोणाचा वापरतात, त्रिकोणाला चौकोनाचा नियम वापरतात. नियमामध्ये कन्फ्यूज होऊ नका. काय सांगितला नियम, चौकोनाच्या चार कोणांच्या मापांची बेरीज 360 असते. अगदी बरोबर. आता या ठिकाणी आपण पहिलं उदाहरण घेऊया. काय दिलं आपल्याला या ठिकाणी, तर PQRS हा एक क्वाड्रिलेटर दिलेला आहे, बरोबर. मग नाव लिहूया, Angle P plus angle Q plus angle R plus angle S is equal to 360 degree. चौकोनाच्या चार कोणांच्या मापांची बेरीज किती आहे? 360 अंश. कोणाचं चिन्ह विसरायचं नाही. आता पी किती आहे? 70 अंश. क्यू किती आहे? 120 अंश. आर किती दिलाय? 60 अंश. एस माहिती नाही, एस चच माप काढायचं आहे. अगोदर दोन कोणांच्या मापांची बेरीज करून घ्यायची. 70 अधिक 120 किती झाले? 190 अंश. 60 अंश आहे तसाच, अँगल एस आहे तसा, 360 आहे तसा. आता उरलेल्या ह्या दोघांची बेरीज करायची. किती झाली? 250 अंश. अँगल एस बरोबर 360 अंश. आता तुम्हाला सांगितलं 250 बरोबर चिन्हाच्या पलीकडे जातं, म्हणजे इथं चिन्ह काय? अधिक. अधिकच्या विरुद्ध वजा, म्हणजेच angle S is equal to 360 degree minus 250. आता angle S is equal to 360 मधनं 250 गेले, किती राहिले? बरोबर, किती राहिले? 110 अंश. झालं, आपलं उत्तर आलं. मग इथं लिहायचं 110 अंश. येतोय का लक्षात येतंय का तुमच्या? पुढचं आणखी दुसरं उदाहरण पाहूया. काय आहे दुसरं उदाहरण? तर ABCD, नाव बदलूया आता या ठिकाणी. पुन्हा ABCD घ्यायचं. काय आहे नाव? तर अँगल ए अधिक अँगल बी अधिक अँगल सी अधिक अँगल डी बरोबर 360 अंश. प्रत्येक स्टेप मी तुम्हाला दाखवली, प्रत्येक पायरी दाखवली आहे. एच माप किती आहे? 95. बी च माप किती? 85. सी च माप किती? 70. डी च माप काढायचं आहे. हा, आता पटपट पटपट उरकायचं आपल्याला. काय सांगितलं होतं? पहिल्या दोन कोणांची बेरीज करायची. किती झाले? 180. 70 आहे तसाच, कोंडी आहे तसाच, 360 आहे तसाच. या दोघांची बेरीज करायची. किती आली बेरीज? 250 अंश अधिक कोंडी बरोबर 360 अंश. अधिक तिकडे गेल्यानंतर काय झालं? वजा झालं. 360 वजा 250 किती उत्तर आलं? अँगल डी बरोबर 110. याचं पण उत्तर मगाच्या सारखं आलं 110. बघा, आता शेवटचा कोन आपण या ठिकाणी काढायचा आहे. चौकोनाकडे नीट बघा, काय नाव आहे त्या चौकोनाचं? तर क्वाड्रिलेटरचं नाव काय आहे? तर कोन पी कोन क्यू अधिक कोन आर अधिक कोन एस बरोबर 360 अंश. आता कोन पी च माप आपल्याला दिलंच नाही, तेच माप काढायचं आपल्याला. मग पी ची जागा आहे तशी ठेवायची. क्यू च माप दिलंय आपल्याला, किती दिलंय? 110 अंश. आर च माप किती दिलंय? 75. एस च माप किती दिलंय? 80 बरोबर 360 अंश. पुन्हा कोन पी आहे तसाच, या दोघांची बेरीज करायची. 110 अधिक 75 किती झाली? किती झाली? 185 अंश अधिक 80 बरोबर 360 अंश. कोन पी आहे तसाच. आता या दोघांची बेरीज करायची, किती झाली? 265 अंश बरोबर 360 अंश. आता हा अधिक तिकडे गेल्यानंतर काय होणार आहे? वजा होणार आहे. म्हणजेच angle P is equal to 360 degree minus 265 degree. आणि मग यांची काय करायची? वजाबाकी करायची. Angle P is equal to 95 degree. उत्तराला ब्रॅकेट करायचं. पी चं माप काय आलं? 95 डिग्री. येत आहे लक्षात? बघा आपण काय पाहिलं, परत एकदा नीट विचार करा. चौकोन पाहिला, चौकोनाच्या चार कोनांच्या मापांची बेरीज 360 असते. मागच्या भागामध्ये आपण पाहिलं होतं त्रिकोणाच्या तीन कोनांच्या मापांची बेरीज किती असते? 180. याचा वारंवार सराव करा. कुठलाही चौकोन काढा, कुठलीही तीन माप टाका, बरोबर, आणि तुम्हाला चौथा कोन काढता येईल. गणिताचा सराव करा. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन भागात नवीन गणित घेऊन.